नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावी विषय गणित भाग दोन प्रथम घटक चाचणी प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका वीस गुणांसाठी आहे. वेळ एक तास आहे. प्रश्न क्रमांक पहिला, दिलेल्या पर्यायांपैकी अचूक पर्याय निवडून त्याचे वर्णाक्षर लिहायचे आहे. दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे. पर्याय दिलेले आहेत, योग्य पर्याय निवडून लिहायचा आहे. त्यानंतर ब प्रश्न, खालील उपप्रश्न सोडवा. हा सुद्धा प्रश्न दोन गुणांसाठी आहे, प्रत्येकी एक गुण आहे. अतिशय सोपा प्रश्न आहे, व्यवस्थित वाचन करून सोडवा. यानंतर प्रश्न क्रमांक दोन अ, खालील कृती पूर्ण करा, कोणतीही एक. दोन गुणांसाठी कृती आहे. एक, आयताची लांबी पस्तीस सेंटीमीटर व रुंदी बारा सेंटीमीटर आहे, तर त्या आयताच्या कर्णाची लांबी काढा. पायथागोरसच्या प्रमेयाचं सूत्र वापरायचं आहे. कृती समजावून घ्या व्यवस्थित. ए बी सी डी हा आयत आहे, त्यामध्ये बी हा नव्वद अंश आहे आहे. आयताचा प्रत्येक कोन नव्वद अंश असतो. पायथागोरसच्या प्रमेयाचं सूत्र कर्णवर्ग बरोबर पायावर्ग अधिक उंची वर्ग, या सूत्रानुसार हे उदाहरण सो सोडवायचं आहे. कर्ण ए सी वर्ग आहे, पाया ए बी वर्ग आहे आणि उंची लिहायची आहे. ए सी वर्ग बरोबर ए बीची लांबी लिहायची आहे चौकटीमध्ये. व्हिडिओ स्टॉप करून व्यवस्थित ॲक्टिव्हिटी पूर्ण करा. त्यानंतर दुसरा प्रश्न, ही सुद्धा ॲक्टिव्हिटी आहे. दिलेल्या चौकटीमध्ये योग्य उत्तरे लिहायची आहेत. प्र प्रत्येक चौकटीला अर्धा गुण आहे, अशी दोन मार्क आहेत. यानंतर ब प्रश्न, तीनपैकी कोणतेही दोन उपप्रश्न सोडवा. भूमिती मध्येच्या प्रमेयानुसार पहिलं उदाहरण सोडवायचं आहे. अतिशय सोपं उदाहरण आहे. त्यानंतर दुसरं सुद्धा उदाहरण सोपं आहे. तीनपैकी दोन सोडवायचे आहेत. तिसरं पहा उदाहरण काय दिलेलं आहे. यामध्ये समलंब चौकोन दिलेला आहे, म्हणजेच तीन समांतर रेषांचा जो गुणधर्म आहे त्या गुणधर्मानुसार उदाहरण सोडवायचं आहे. ए पी छेद पी डी, बी क्यू छेद क्यू सी, दिलेल्या किमती लिहायच्या आहेत आणि तिरकस गुणाकार करायचा आहे. प्रश्न क्रमांक तीन, खालील कृती पूर्ण करा, कोणतीही एक. यामध्ये दोन कृती दिलेल्या आहेत, त्यापैकी कोणतीही एक कृती पूर्ण करायची आहे. सहा चौकटी असतात, प्रत्येक चौकट अर्ध्या गुणांसाठी असते. व्यवस्थित व्हिडिओ स्टॉप करून प्रश्नांचं वाचन करा. दुसरीसुद्धा लगेच खाली ॲक्टिव्हिटी दिलेली आहे. दोन्ही दोन्हीही ॲक्टिव्हिटीचा सराव करा, जेणेकरून परीक्षेला तुम्हाला त्यापैकी कमीत कमी एक व्यवस्थित सोडवता येईल.
यानंतर आपण आता पुढील प्रश्न पाहणार आहोत. तत्पूर्वी विद्यार्थ्यांनी जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील. ब प्रश्न, खालीलपैकी एक उप उपप्रश्न सोडवा. तीन गुणांसाठी हा प्रश्न आहे. प्रश्न दिसायला जरी मोठा असला तरी अतिशय सोपा आहे. योग्य सूत्राचा वापर करून व्यवस्थित लांबी काढायची आहे. प्रश्न क्रमांक चार, खालील दोनपैकी एक उपप्रश्न सोडवा. सिद्ध करा की त्रिकोणाच्या एका बाजूला समांतर असणारी रेषा त्याच्या उरलेल्या बाजूंना भिन्न बिंदूत छेदते, म्हणजेच प्रमाणाचा मूलभूत प्रमेय इथे लिहायचा आहे. दुसरा, काटकोन त्रिकोण ए सी बीमध्ये बिंदू सीमधून कर्णावर टाकलेला लंब कर्णाला बिंदू डी बी मध्ये छेदतो. कोन ए सी बीचा कोन दुभाजक कर्णाला बिंदू ई मध्ये छेदतो, तर दाखवा की ए डी छेद डी बी बरोबर ए ई वर्ग छेद ई बी वर्ग. दोन प्रमेयांपैकी एक प्रमेय लिहायचा आहे. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका पाहिली आहे. धन्यवाद.